नमस्कार, आपण पाहत आहात एम एन न्यूज. आताची बातमी येत आहे परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ शहरातून व रमेश वरपुडकर महाविद्यालय येथून आनंदाची बातमी. कैलासवासी रमेश वरपुडकर महाविद्यालयाची उज्ज्वल यशाची परंपरा कायम. सोनपेठ येथील हनुमान शिक्षण प्रसारक मंडळ संचालित कैलासवासी रमेश वरपुडकर उच्च माध्यमिक विद्यालयाचा निकाल एकोणनव्वद पॉईंट चौवेचाळीस टक्के लागला असून विज्ञान शंभर टक्के, वाणिज्य ब्याऐंशी पॉईंट एकोणसत्तर टक्के, कला एकोणऐंशी पॉईंट एकोणसत्तर टक्के असा शाखा निकाल लागला आहे. महाविद्यालयातील विज्ञान शाखेतील सर्व विद्यार्थी चांगल्या गुणासह उत्तीर्ण झाले असून विज्ञान शाखेच्या शंभर टक्के यशाची परंपरा कायम ठेवली आहे. विज्ञान शाखेमधून प्रथम जान्हवी रमाकांत कुलकर्णी, द्वितीय थावरे ऋतुजा भागवत, तृतीय गव्हाडे प्रीती. हनुमान वाणिज्य शाखा प्रथम दुर्गा सर्जेराव उबाळे, पूजा रामभाऊ जाधव, वर्षा राधाकिशन शिंदे, तर कला शाखेतून प्रथम गीतांजली एकनाथ पांचाळ, द्वितीय अंकिता नेमीचंद बेदमुथा, तृतीय वाघे प्रथमेश शिवमल्हार हे आहेत. यावेळी सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे, पालकांचे, सहकार्य करणाऱ्या सर्व घटकांचे संस्थेचे अध्यक्ष परमेश्वरराव कदम, उपाध्यक्ष ज्योतिताई कदम, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वसंत सातपुते, कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर शेख शकिला, प्राध्यापक डॉक्टर मुकुंदराज पाटील, प्राध्यापक सुरेश मोरे, प्राध्यापक आरती बोबडे, प्राध्यापक सतीश वाघमारे, प्राध्यापक संतोष वटकर, प्राध्यापक मल्लांग मेहत्रे, प्राध्यापक मंगल गव्हाणे, प्राध्यापक कैलास आरबाट, प्राध्यापक रवी धोडगी, प्राध्यापक प्रशांत पाटील यांच्यासह सर्वांनी अभिनंदन केले आहे. एम एन न्यूज चोवीस ताससाठी महादेव नरवटे, सोनपेठ.